Massajogचे सरपंच Santosh Deshmukh यांची लेक vaibhavi Deshmukh ज्यावेळी तिची 12वीची परीक्षा होती, अगदी त्याचवेळी त्यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला होता. तिच्या वडिलांची म्हणजेच Santosh देशमुखांची हत्या झाली होती. या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी मोर्चे निघाले होते आणि याच मोर्चामध्ये वैभवी देखील सामील झाली होती. आणि असं असताना देखील तिने परीक्षा दिली आणि तब्बल 85.33% गुण तिने मिळवलेत. निकाल लागल्यानंतर वडिलांच्या आठवणीने वैभवीला अश्रू अनावर झाले. यावेळी वैभवीने प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की तिला 85.33% मार्क मिळालेत, परंतु आज खंत या गोष्टीची वाटते की आज सर्वजण सोबत आहे, परंतु माझे वडील माझ्या सोबत नाहीत. त्यांची कौतुकाची थाप माझ्या पाठीवर आज पडणार नाही, आज देखील नाही तर इथून पुढे ती थाप माझ्या पाठीवर कधीच पडणार नाही. आणि ज्या लोकांनी माझ्या वडिलांना आमच्यापासून व माझ्या कुटुंबापासून आणि गावापासून त्यांना हिरावून घेतलं, त्या लोकांना लवकरात लवकर सरकारने फाशी द्यावी. आज आमचं कुटुंब जे उघड्यावर पडलं आहे, आमचे जे डिसिजन आहेत ते थांबलेले आहेत, म्हणूनच ते डिसिजन आम्ही देखील आमच्या भविष्यात पुढे जावं म्हणून माझ्या वडिलांना त्यांनी लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि जे आरोपी आहेत त्या आरोपींना लवकरात लवकर फासावर लटकवावं. माझ्या वडिलांचे जे आरोपी आहेत त्यातील एक आरोपी अद्यापही फरार आहे. त्या आरोपीला पकडून बाकी आरोपी सोबत त्याला सुद्धा लवकरात लवकर फाशी शिक्षा झाली पाहिजे, असं वैभवीने सांगितलं.